विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती पंतप्रधान नरेंद्र modi हे उद्या पुण्या मेट्रोचा जो पहिला प्रकल्प होता बत्तीस किलोमीटरचा, त्या बत्तीस किलोमीटरची टप्प्याचं सिव्हिल कोर्ट शिवाजीनगर ते स्वारगेट या मेट्रो मार्गाच्या उद्घाटनासाठी येत आहे. दोन हजार सोळा साली पंतप्रधान मोदींच्या हस्ते या पहिल्या प्रकल्पाचं भूमिपूजन झालं आणि गेल्या आठ वर्षामध्ये या प्रकल्पाच्या उद्घाटनासाठी, भूमिपूजनासाठी असे कार्यक्रम पंतप्रधान मोदींनी घेतले, सभा घेतात आणि पुन्हा कार्यक्रमासाठी पुण्यामध्ये येतात. पुणेकरांच्या मनामध्ये शंका अशी आहे की मेट्रो ही पुणेकरांच्या सोयीसाठी आहे की भाजपा भारतीय जनता पार्टीच्या राजकीय फायद्यासाठी आहे का चमकोगिरीसाठी आहे? कारण आज पुणे शहरामध्ये वाहतुकीची कोंडी ही पुणेकरांना दैनंदिन इतक्या मोठ्या समस्येला तोंड द्यावं लागतंय आणि या वाहतूक कोंडीतनं सुटका करण्यासाठी म्हणून त्यावेळेला पुण्यामध्ये काँग्रेसच्या राज्यामध्ये मेट्रोला मान्यता दिली दोन हजार चौदाला आणि दोन हजार चौदा नंतर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं आणि गेल्या दहा वर्षामध्ये आठ वर्ष पूर्ण होऊन सुद्धा उद्याचं उद्घाटन हे सुद्धा अर्धवट मेट्रोच्या कामाचं उद्घाटन आहे. अकरा हजार कोटीचा हा प्रकल्प आज अडीच हजार कोटींनी त्याची किंमत वाढलेली आहे आणि जे अडीच हजार कोटी रुपये वाढलेले आहेत ते सरकारच्या पैशात खिशातून हा खर्च होणार नाही, तर सर्वसामान्य पुणेकर ज्या टॅक्सच्या रूपामध्ये जे पैसे भरतात त्यांच्या खिशातले हे पैशाची उधळपट्टी भारतीय जनता पार्टीने आपल्या मर्जीतल्या ठेकेदारांना हे काम देऊन त्या ठिकाणी भ्रष्टाचार केला. खरं म्हणजे या प्रकल्पाची चौकशी झाली पाहिजे, कारण आजपर्यंत बत्तीस किलोमीटरचा मेट्रोचा प्रकल्प हा दोन वर्षात तीन वर्षात पूर्ण व्हायला पाहिजे. देशामध्ये सर्वात आधी सुरुवात काँग्रेसने दिल्लीमध्ये केली, आज एवढं मोठं जाळं त्या ठिकाणी उभं केलं, परंतु ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने सातत्याने पुणेकरांच्या संदर्भामध्ये या गोष्टी केलेल्या आहेत आणि म्हणून आज आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने आमची हीच मा मागणी आहे की उद्या पंतप्रधान modi ज्या वेळेला सभेमध्ये भाषण करतील त्याला पुणेकरांना या मेट्रोच्या कामामध्ये विलंब का झाला याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. अडीच हजार कोटी रुपये याची किंमत जी वाढली त्याला जबाबदार कोण याचं उत्तर दिलं पाहिजे. आणि एवढं